I P L दोन हजार पंचवीसच्या अठराव्या हंगामाला सुरुवात झाली आहे. आतापर्यंत I P एलमधील बत्तीस सामने पार पडले आहेत. काल दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध राजस्थान रॉयल्स हा सामना अरुण जेटली स्टेडियममध्ये पार पडला. दिल्ली कॅपिटल्स आणि राजस्थान रॉयल्स या सामन्यानंतर पॉईंट टेबलवरचे चित्र काही बदललेले दिसले. दिल्ली कॅपिटल्सने आतापर्यंत पाच पैकी चार सामन्यांमध्ये विजय मिळवला आहे, तर एका सामन्यात पराभूत झाले आहेत. राजस्थान रॉयल्सने देखील सहा सामन्यांपैकी फक्त दोन सामन्यांमध्ये विजय मिळवला आहे. कालचा सामना खूपच रंजक झाला. तर या सामन्यामध्ये नक्की काय घडलं आणि दिल्लीचे ग्रह कुठे फिरले ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई Outlook. I P एलचे चाहते जगभरात आहेत. या धावपळीच्या जीवनात घरी जाताना किंवा काम करताना मॅच पाहायला भेटल्यावर मजाच येते. त्या मुख्यतः म्हणजे सुपर ओव्हर पाहायला भेटली तर मजा औरच होते. दिल्ली कॅपिटल्स आणि राजस्थान रॉयल्सच्या सामन्याला नेहमीप्रमाणे सुरुवात झाली. दिल्ली कॅपिटल्सने वीस ओव्हरमध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी धावा केल्या, तर राजस्थान रॉयल्सने देखील वीस ओव्हरमध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी धावा केल्या. राजस्थान रॉयल्सला विजयासाठी अखेरच्या ओव्हरमध्ये नऊ धावा हव्या होत्या, मात्र मिशेल स्टार्कने केवळ आठ धावा देत मॅच सुपर ओव्हरपर्यंत नेली. यशस्वी जयस्वाल, नितीश राणाच्या अर्धशतकांच्या जोरावर राजस्थानचा संघ एकशे अठ्ठ्याऐंशी धावापर्यंत पोहोचला होता. यामुळे मॅचचा निकाल सुपर ओव्हरमध्ये लागला. अक्षर पटेलची दिल्ली कॅपिटल्सने सुपर ओव्हरमध्ये राजस्थान रॉयल्सला पराभूत केले. या विजयासह दिल्ली कॅपिटल्स पॉइंट्स टेबलवर पहिल्या स्थानकावर येऊन पोहोचली. दिल्ली कॅपिटल्सचा विजयाचा शिल्पकार मिशेल स्टार्क ठरला. त्याने वीसव्या ओव्हरमध्ये आठ धावा दिला. त्यामुळे दोन्ही सामन्यांना सुपर ओव्हरचा सामना करावा लागला आहे. सुपर ओव्हरमध्ये राजस्थानने टॉस जिंकून पहिल्यांदा फलंदाजीचा निर्णय घेतला. त्यानंतर सुपर ओव्हरमध्ये शिमरन हेटमायर आणि रियान पराग राजस्थानकडून फलंदाजीसाठी उतरले. शिमरन हेटमायरला पहिल्या बॉलवर एकही रन काढता आला नाही. त्याने दुसऱ्या बॉलवर चौकार मारला, तर तिसऱ्या बॉलवर हेटमायरने एक रन घेतला. यानंतर रियान पराग यांच्याकडे फलंदाजीसाठी स्ट्राईक सोपवली. रियान परागने पहिल्याच बॉलवर चौकार मारला. साईड लाईनवरून बॉल टाकला गेला असल्याने नो बॉल देण्यात आले. यानंतर मिशेल स्टार्कने दुसरा बॉल टाकला, पण रियान परागला मारता आला नाही. रन उशिरा धावल्याने रियान पराग आउट झाला. यशस्वी जयस्वाल देखील रन आउट झाल्याने दिल्ली कॅपिटल्सला विजयासाठी फक्त बारा धावांची गरज होती. दिल्ली कॅपिटल्सचा कॅप्टन अक्षर पटेलने के एल राहुल आणि स्टब्स या अनुभवी खेळाडूंना फलंदाजीसाठी पाठवले. सुपर ओव्हरमध्ये राजस्थानने अकरा धावा केल्या होत्या. दिल्लीच्या के एल राहुल आणि स्टब्स यांनी केवळ चार बॉलमध्ये तेरा धावा करत विजयावर शिक्कामोर्तब केला.
के एल राहुल आणि स्टबने अनुभव पणाला लावून दिल्लीला विजयापर्यंत नेऊन पोहोचवले होते. आतापर्यंत सहापैकी पाच सामन्यांमध्ये विजय मिळवत एकूण दहा गुणांच्या जोरावर पॉईंट्स टेबलवर दिल्लीने पहिल्या स्थानावर झेप घेतली आहे. नव्या कॅप्टनच्या नेतृत्वात दिल्ली कॅपिटल्सने दमदार कामगिरी सुरू ठेवली आहे. हा सामना रोमांचक झाला असून दिल्लीने दबावाखाली विजय मिळवला, तर राजस्थानलाही देखील संधी गमवावी लागली. आज Mumbai Indians versus Sunrise Hyderabad हा सामना होणार आहे. या सामन्यामध्ये काय होणार हे पाहणं औत्सुक्याचं असेल. I P एलचा हा हंगाम महिनाभर सुरू राहणार आहे, त्यामुळे या हंगामात अजून किती सुपर ओव्हरच्या मॅचेस होणार हे पाहणं रंजक असणार आहे.